नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय कांदा लसूण न वापरता नैवेद्याच्या ताटातील खमंग अळुवडी. कमीत कमी तेल वापरून सुद्धा ही अळुवडी छान कुरकुरीत होते, तेलात अजिबात सुटत नाही आणि चवीला तर खूप भारी. मी साधारण 15 अळूची पानं घेतली आहेत. त्यासाठी 2 वाटी बेसन घेतलंय. मी घेतलेली अळूची पानं खूप मोठी नाही आहेत, मीडियम साईजचीच आहेत. तुमची पानं किती आहेत त्याप्रमाणे बेसन घेऊ शकता. त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेऊया. थोडंसं गव्हाचं पीठ घातल्याने अळूचे रोल सुटत नाही, शिवाय चवीलाही छान लागतात. आणखी यात घालूया अर्धा चमचा हळद, 1 चमचा किंवा आवडीनुसार कांदा लसूण नसलेला घरगुती मसाला, 1 चमचा धणे जिरे पावडर, 2-3 चिमूटभर हिंग, 2 चमचे पांढरे तीळ, गूळ आवडीप्रमाणे असा जरा बारीक करून घालायचा आणि चिंचेचा कोळ. तर चिंच 10 मिनिटं आधी मी पाण्यात भिजत घातलेली चिंच हाताने अशी चुरून ह्यात घालूया. आणखी यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेते. आणखी यात तुम्ही आवडीप्रमाणे ओवा किंवा अख्खे जिरेसुद्धा घालू शकता. पाणी एकदम न घालता लागेल तसं थोडं थोडं घालून असं जरा सरसरीत भिजवून घेऊया. लसूण चालत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं लसूण आणि मिरची बारीक करून घालू शकता. खूप जास्त घट्ट किंवा खूप पातळ नसावं, ह्याप्रमाणे मध्यम ठेवलं की पानांवर व्यवस्थित पसरवता येतं. आता हे बाजूला ठेवून आपण अळूची पानं बघूयात. तर इथे मी मध्यम साईजची अळूची पानं घेतली आहेत. यातील काही पानं छोटी पण आहेत. पानांची देठं काढून सुरीने ह्याप्रमाणे हे इथलं असं काढून टाकायचं. पानांच्या ह्या शिरा जेवढ्या निघत असतील तेवढ्या काढून टाकायच्या. खूप कोवळी पानं असतील, निघतच नसेल तर नाही काढलं तरी चालेल. त्यानंतर हे इथे सुरीने कापून घेतलं की रोल गुंडाळायला सोपं जातं. सगळी अळूची पानं ह्याच पद्धतीने करून घेते. त्यानंतर एखादं मोठं ताट किंवा परात उपडं घालून त्यावर अळूचं पानसुद्धा उपडंच ठेवलं आहे. लाटण्याने अलगदपणे पानांच्या शिरा अशा लाटून घ्यायच्या. ह्याने काय होतं, अळूचा रोल गुंडाळताना फाटत नाही. हे इथे जर जास्त कडक असेल तर ह्याप्रमाणे करून घ्यायचं, म्हणजे तिथला भागही नरम होईल. सगळ्या पानांच्या शिरा काढून लाटून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर पानं थोडीशी निथळवून किंवा पुसून घ्यायची. आता रोल बनवायला घेऊया. तर अळूचे रोल बनवण्यासाठी परात उपडा ठेवलाय, त्यावर अळूचं पानसुद्धा उपडंच ठेवलंय. तयार केलेलं बेसनचं मिश्रण पानांवर ह्याप्रमाणे लावून घेते.
बेसन पानांवर सगळीकडे व्यवस्थित पसरलं पाहिजे. अळूचे रोल बनवताना पहिलं पान घेताना शक्यतो जे थोडंसं मोठं असेल आणि चांगलं बघून घ्यायचं. आता दुसरं पान ठेवताना त्याचं टोक खालच्या पानाच्या विरुद्ध दिशेने ठेवायचं. असं पानांवर बेसन व्यवस्थित पसरवता आलं पाहिजे इतपत सैल भिजवायचं. बेसनचा थर खूप जास्त जाडही नको आणि खूप कमी पण नको. पानं एकमेकांना व्यवस्थित चिकटली पाहिजेत इतपत लावायचं. असं साईडला कुठे राहिलं असेल तिथे पण लावून घेते, म्हणजे रोल उलगडणार नाही. पुन्हा तिसरं पान लावताना खालच्या पानाच्या विरुद्ध दिशेने लावायचं. धुताना वगैरे एखादं पान फाटलं असेल तर ते फाटलेलं पान मध्ये ठेवायचं. असं प्लेन करून बेसन लावलं की रोल एकसारखा होतो. आपल्याला जेवढी जमतील तेवढी पानं लावून घ्यायची. तर एकावर एक अशी मी 5 पानं लावलेली आहेत. आता काय करायचं, ह्या पद्धतीने ह्या बाजूने फोल्ड करून घेते, अलगदपणे दाबून घ्यायचं. त्यानंतर ह्या बाजूने बघा, इकडे थोडं जास्त बाहेर निघालं आहे आणि इकडे कमी आहे, कारण पानं काय एकसारखी नसतात, छोटी मोठी असतात, त्यामुळे सगळीकडून एकसारखं होत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, इथे असं फोल्ड करून वरून थोडंसंच फोल्ड करायचं, म्हणजे मग हे सरळ रेषेत येईल. हलक्या हाताने जरा दाबून घेते. त्यानंतर इथे पण बेसन लावून पॅक करून घ्यायचं. सगळीकडे बेसन व्यवस्थित लावून झालं की आपल्या बाजूने असं थोडं जास्त फोल्ड करून घ्यायचं. इथे पण सगळीकडे बेसन लावूया. त्यानंतर दोन्ही हाताने पकडून ह्याप्रमाणे रोल करत न्यायचा. इथे पण लागेल तसं बेसन लावून घेते. बोटांनी साईडचं ह्याप्रमाणे आवरत गुंडाळून घेतलं म्हणजे रोल एकसारखा होतो. रोल गुंडाळताना जरा घट्टच घ्यायचा, म्हणजे गॅप राहत नाही. थोडंसं घट्ट घेत घेत पुढे जायचं. शेवटी इथे बेसन लावून व्यवस्थित पॅक करायचं. जिथे कुठे असं निघालं असेल तिथे बेसन लावून पॅक करायचं. ह्या पद्धतीने केलेला अळूचा रोल अजिबात सुटत नाही. ज्यात रोल वाफवायचे आहेत त्या चाळणीला असं तेल लावून घेते. त्यानंतर ह्यात हे ठेवून घ्यायचं. 15 अळूची पानं होती, 5-5 पानांची असे 3 रोल झालेत. रोल चाळणीत ठेवताना जरा अंतर ठेवायचं. आता नेहमीप्रमाणे वाफवून घेऊयात. तर भांड्यात पाणी आधीच गरम करायला ठेवलेलं. पाण्याला जरा उकळी येत आली की त्यात ही चाळण ठेवून झाकण देऊन मीडियम टू हाय फ्लेमवर साधारण 20 मिनटं हे वाफवून घेऊया. 20 मिनिटांनंतर बघूया. पाण्याच्या हाताने असं बोट लावून बघायचं, काही चिकटत नाही आहे म्हणजे व्यवस्थित शिजलं आहे. आता गॅस बंद केला आहे.
संपूर्णपणे थंड झाल्यानंतर अळुवडी कापायला घ्यायची. थंड होण्यासाठी फॅनखाली किंवा फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. संपूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे सुरीने जाड पातळ वड्या कापून घ्यायच्या. मी इथे एकच रोल कापलाय, बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून देते. अळुवडी तळण्यासाठी पॅनमध्ये फक्त 1 चमचा तेल घातलंय. याप्रमाणे तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर ह्यात अलगदपणे वड्या सोडून घेते. तुम्हाला हवं तर जास्त तेल घालून अळुवडी डीप फ्राय करू शकता, पण एवढ्या तेलातही वड्या छान तळल्या जातात, फक्त थोडा जास्त वेळ लागतो. वड्या घातल्यानंतर पॅन एकदा असा फिरवून घ्यायचा, म्हणजे सगळ्या वड्यांना तेल लागतं. जेव्हा आपण कमी तेलात कुठलीही वडी तळतो तेव्हा गॅस अगदी कमी ठेवायचा, म्हणजे वड्या न करपता आतपर्यंत शिजतात. अलटीपलटी करून अळुवडी तळून घेते. अगदीच तेल खूप जास्त कमी वाटत असेल तर वरून अर्धा ते 1 चमचा तेल घालू शकता. मस्त अशा खमंग तळून झाल्या की वड्या काढून घेते. तेल निथळवायची गरजच नाही आहे, कारण त्यात आधीच तेल कमी घातलंय. मस्त अशी कुरकुरीत आणि कमी तेलकट एकदम चविष्ट अळुवडी तयार. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. कशी झाली हे कळवायला विसरू नका.